गणित दिलेलं आहे बघा, एका आयताकृती शेतीची लांबी 1.2 किलोमीटर असून त्याची रुंदी 400 मीटर आहे, तर लांबीचे रुंदीशी गुणोत्तर काढा. आता सर्वप्रथम गुणोत्तर काढा हे सोपं आहे, पण मेन प्रश्न किंवा त्रास विद्यार्थ्यांना कुठे होतो माहिती आहे का? गुणोत्तर कसं काढायचं तेच कळत नाही, कारण की 1.2 किलोमीटर आहे, 1.2 किलोमीटर आहे चं गुणोत्तर काढायचं आहे 400 मीटरशी. ठीक आहे, हे बघितलं तर हे किलोमीटरमध्ये आणि हे मीटरमध्ये, तर गुणोत्तर काढताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की दोन्ही टर्म्स म्हणजेच काय, ह्या किलोमीटर आणि मीटर ह्या कशा असल्या पाहिजे, एकाच कुठल्या पण ह्याच्यामध्ये घेऊन जा, त्याला याला किलोमीटरमध्ये घेऊन जा, नाहीतर ह्याला मीटरमध्ये घेऊन या, दोन्ही एकाच ह्याच्यामध्ये घेऊन या. मग आपल्याला माहिती की एक किलोमीटर बरोबर किती मीटर असतं, तर 1000 मीटर म्हणजे किती असतं, 1 किलोमीटर. हे रूपांतर तर तुम्हाला माहितीच पाहिजे की 1 किलोमीटर म्हणजे काय असतं, तर 1000 मीटर असतं. तर मग 1.2 मीटर सॉरी किलोमीटर म्हणजे काय, तर मीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ह्याला हजाराने गुणलं तर एवढं मीटर होऊन जाईल. किती मीटर होणार आहे, 1.2 गुणिला 1000 भागीला 400. तर ह्या 400चे 2 शून्य कट करूया. 400चे 2 शून्य कट केल्यानंतर काय येईल, इथे बघा 10 गुणिला 1.2, मग हा शून्य जर कटला तर इथला पॉईंट हटतो, म्हणजे वरती फक्त 12 राहतील, छेदामध्ये फक्त 4 राहिलेले आहेत, 4 1 4, 4 3 12, म्हणजेच काय येणार आहे 3/1, म्हणजेच गुणोत्तर विचारलेलं आहे 3:1. हे काय आहे, ही आहे लांबी, तर ही आहे रुंदी, आणि तुम्हाला कशाचं गुणोत्तर विचारलेलं, लांबीचं गुणोत्तर विचारलेलं आहे रुंदीशी. तर मग काय उत्तर येईल, 3:1. ही लांबी आणि ही रुंदी, वरची लांबी आहे, तर गुणोत्तर येणार आहे 3:1. थोडंसं वाचून इथे 1:3 सुद्धा आहे, तर काय प्रश्न दिलेला आहे, लांबीचे रुंदीचे दिलेला आहे का रुंदीचे लांबीचे दिलेला आहे, हा प्रश्न वाचणं खूप महत्त्वाचं असतं. शेवटी शेवटी तुम्ही सगळं केलं आणि शेवटी काय होईल की थोडंसं वाचण्या वाचून गणित सुटून जाईल. जर तुमचे कोणतेही प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिप म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला 59 रुपये पे करा आणि ह्याच्यामध्ये 70 प्लसपेक्षा 70च्या आसपास व्हिडिओ आहेत, तर ते मेंबरशिपवाले व्हिडिओ म्हणजे फुल चॅप्टर वाईजवाले व्हिडिओ तुम्हाला सहज अवेलेबल होतील, म्हणजे त्या रुपयामध्ये. आणि विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात माझा कोर्स संपवू शकता, म्हणजे 59 रुपयातच तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. जर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.